ज्यावेळेस मोबाईलला रेंज नसते, नेटवर्क खूप कमी असतो, त्यावेळेस कॉल बऱ्याचदा लागत नाही, आवाज ऐकायला येत नाही. त्याचप्रमाणे शुक्र हा ग्रह कमजोर असेल तर जीवनामध्ये घर, प्रॉपर्टी, जमीन, गाडी, चांगल्या ठिकाणी फिरायला जाणं, रेस्टॉरंटमध्ये जाणं, हॉटलिंग करणं, मनासारख्या गोष्टी न होणं, ह्या गोष्टी होतात. सुख तुम्हाला प्राप्त होत नाही. जीवनामध्ये सगळ्याच गोष्टी अर्धवट राहतात. परंतु आज मी तुम्हाला थोडक्यामध्ये काही महत्त्वाचे रेमेडीज सांगतो, ते तुम्ही नेहमी करत जा आणि नक्कीच आपला अनुभव सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करत जा. मित्रांनो, आंघोळीच्या पाण्यामध्ये शुक्रवारच्या दिवशी थोडंसं दही टाकून नक्कीच आंघोळ करा. गाईला बुधवारच्या दिवशी हिरवा चारा खायला नक्कीच देत जा. ब्रँडेड कपडे नक्कीच वापरा. कपड्यांना इस्त्री नक्कीच पाहिजे. स्त्री जातीचा अपमान करू नका. चंदनाच्या साबणाने आंघोळ नक्कीच करा. त्याचप्रमाणे चंदनाचं परफ्यूम वापरू शकता, अत्तर वापरू शकता. ब्रँडेड परफ्यूम वापरा, परंतु त्याच्यामध्ये अल्कोहोल नसलं पाहिजे. वडिलांची काळजी घ्या, त्यांना चांगलं सांभाळा, त्यांचं मन दुखू नका. जीवनामध्ये बऱ्याच गोष्टी तुम्हाला प्राप्त व्हायला सुरू होतील. कष्ट, मेहनत, चिकाटी, जिद्द हे तर सोडायचेच नाहीये. फुकट काहीच मिळत नाही, परंतु त्यासोबत तुमच्या उपायांची जोड देखील पाहिजे. आपली नियत साफ ठेवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करत जा.